कुठलाही पापड जर अशा पद्धतीचा छान असा हाताने सहज भुगा होईल इतका जर खुसखुशीत तुम्ही बनवला ना, तर लहान मुलांनाच काय तर वयोवृद्ध माणसांना सुद्धा तो पापड अगदी सहज खाता येईल. त्यामुळे आजची ही recipe इतकी भरपूर टिप्स आहेत आणि परिपूर्ण आपण शेअर केलेली आहे. आजच्या पापडाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पापड करायला सोपे, त्याचबरोबर तळल्यानंतर ते चौपट फुलावे यासाठी एक एक्स्ट्राची स्टेप तुम्हाला आज या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे. त्याचबरोबर अगदी खुसखुशीत तयार होणारे हे पापड करण्यासाठी अगदी मोजकं म्हणजे 2 ते 3च साहित्य लागतं. उपवासासाठी उपयुक्त recipe आहे, करायला सोपी आहे आणि त्याचबरोबर खुसखुशीत तयार होणारे हे पापड तयार करत असताना अगदी साहित्य प्रमाण अचूक सांगितलेलं आहे, त्यामुळे हे पापड अजिबातही चुकत नाही. वाळवणाची recipe आहे, एकदा बनवून तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर नक्कीच येते. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणातील recipe पाहत आहोत, ती म्हणजे साबुदाणा बटाटा पापड उपवासाचे पापड तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी 1 किलो एवढे बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कुकरच्या तळाशी पाणी टाकलं, त्यानंतर कुकरच्या पॅनमध्ये आपण हे बटाटे ठेवून चांगले 3 ते 4 शिट्ट्या करून मऊसूत शिजवून घेतात. आता 1 किलो बटाट्यासाठी या ठिकाणी पाव किलो एवढा साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर हा साबुदाणा अगदी मंद आचेवर आपल्याला छान असा हलकासा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून हलकासा कुरकुरीतपणा त्यामध्ये येईल आणि तो मिक्सरला दळून घेणं तर सोपं होतं, त्याचबरोबर पापड देखील चवीला छान असे लागतात. साबुदाणा थंड होत आहे तोपर्यंत आपले बटाटे छान असे शिजवून तयार झालेले आहे. त्याची जी वरील साल आहे ना, आपण ती काढून घेणार आहोत. हे पहा, बटाटा छान असा मऊसूत आपण शिजवून घेतलेला आहे, कारण आपल्याला तो मॅश करताना अगदी पटकन असा करता यावा यासाठी. आता बटाटा थंड होत आहे तोपर्यंत आपण जे साबुदाणा थंड करून घेतलेला आहे त्याचं पीठ आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. आता तुम्ही हवं तर गिरणीमध्ये जास्त प्रमाणामध्ये करायचे असतील तर तुम्ही दळून आणू शकता, परंतु मी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे, त्यामुळे मी घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून दळून घेत आहे. त्यानंतर छान असं आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये थोडाफार साबुदाणा जो जाडसर राहिलेला असेल ना, तो पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून दळून घेता येईल यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थितच आपण हे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याचा जो चाळणीमध्ये शिल्लक राहिलेला जो भाग आहे तो पुन्हा एकदा आपण मिक्सरला दळून घेणार आहोत.
पुन्हा एकदा राहिलेला साबुदाणा आपण मिक्सरला छान असा दळून घेतलेला आहे. आता हा साबुदाण्याचं पीठ देखील आपल्याला व्यवस्थित असं या ठिकाणी चाळून घ्यायचं आहे. हे पहा, साबुदाण्याचं पीठ आपलं तयार आहे. जास्तीत जास्त बारीक असं आपण हे करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला बटाटा देखील छान असा थंड झालेला आहे. आता किसणीच्या सहाय्याने आपण हा बटाटा छान असा किसून घेत आहोत, जेणेकरून एकसारखा असा बटाटा आपला मॅश करून तयार होईल यासाठी. हे पहा, अगदी व्यवस्थित असा आपण हा बटाटा मॅश करून घेत आहोत. अगदी तुमच्याकडे जर वेळ खूप कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने न किसता पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने देखील अगदी छान असा मॅश करू शकता. परंतु पोटॅटो मॅशरने जेव्हा आपण मॅश करतो ना त्यावेळेस एकसारखा असा मॅश केला जात नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने किसणीने छान असा हा मॅश करून घेतलेला आहे. सर्व बटाटा आपला छान असा मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता या ठिकाणी उपवासासाठी मी हे साबुदाणा बटाटा पापड करत आहे, त्यामुळे यामध्ये लाल मिर्च पावडर आणि मीठ एवढ्या दोनच जिन्नस टाकणार आहे. तुमच्याकडे उपवासाला जर जिरं चालत असेल तर तुम्ही ते जिरं देखील यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर जर तुमच्याकडे चालत असेल तर थोडीशी कोथिंबीर जरी तुम्ही यामध्ये ॲड केली तरीही चालणार आहे. परंतु आमच्याकडे उपवासाला जिरं, कोथिंबीर वगैरे काहीही वापरली जात नाही, त्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हे पापडासाठीचं किंवा उपवासासाठी जे पदार्थ, जे साहित्य यूज केलं जात असेल ते सर्व साहित्य तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता व्यवस्थित असं हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्यानंतर याची छान अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी मळून घ्यायची. त्याचबरोबर पोटॅटोमध्ये जे मॉइश्चर आहे तेवढ्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं मळून तयार होतं. यामध्ये सेपरेट पाणी वगैरे वापरण्याची गरज पडत नाही. हे पहा, अगदी व्यवस्थित असं हे पीठ आपण या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपले जे पापड आहे ना ते अशा पद्धतीचे कणिक मळून देखील आपण तयार करू शकतो. परंतु ते पापड जर तळण्यासाठी जेव्हा ठेवतो ना त्यावेळेस ते चौपट फुलावे, दुप्पट तिप्पट चौपट असे फुलले जावे यासाठी ही एक एक्स्ट्राची स्टेप आहे. हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरच्या तळाशी आपण पाणी टाकलेलं आहे. हे पीठ आपण एका पातेल्यामध्ये ठेवून कुकरला लावून आपण छान असे 1 ते 2 शिट्ट्या करून हे पीठ व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की पीठ आपलं अगदी छान असं एकजीव होतं. त्याचबरोबर पीठ छान असं शिजल्यामुळे पापड तळल्यानंतर छान असा फुलतो. त्यानंतर अशा पद्धतीने पापड तयार करण्याचं यंत्र घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक प्लास्टिकची पिशवी कट करून घेतली, त्याला छान असं तेलाचा हात लावून घेतला. उपवासाचे पापड करत आहोत त्यामुळे शेंगदाणा तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने छान असं आपण हे पापड तयार करून घेतो. आता जेवढं पीठ गरम गरम असतं आणि पटपट आपण हे पापड करू ना तेवढे व्यवस्थित असे हे पापड तयार होतात. हे पहा, अजिबातही न चिरता परफेक्ट असा या ठिकाणी आपला पापड बनवून तयार झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी मी सर्व पापड या ठिकाणी तयार केल्यानंतर ते उन्हात वाळवण्यासाठी ठेवणार आहे.
तुमच्याकडे जर ऊन नसेल किंवा उन्हामध्ये वाळवण्याची जर सोय नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने फॅनखाली देखील हे पापड तुम्ही वाळवून घेऊ शकता. परंतु फॅनखाली जर तुम्हाला वाळवायचे असतील तर तुम्हाला ते कमीत कमी 2 ते 3 दिवस वाळवावे लागतील. जर उन्हात वाळवले तर 1 ते 1.5 दिवसामध्ये हे पापड वाळून तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपण हे पापड तयार करून घेत आहोत. हे पापड करण्यासाठी जो प्लास्टिकचा कागद मी घेतलेला आहे त्याला फक्त एकदाच आपण शेंगदाणा तेल थोडासा हात लावून घेतलेला होता, पुन्हा एकदा लावण्याची गरज नाही. जर खूप जास्त पापड झाल्यानंतर जर आवश्यकता वाटली तर तुम्ही पुन्हा एकदा थोडासा तेलाचा हात लावू शकता. हे पहा, अशा पद्धतीने न चिरता परफेक्ट असे आपले हे पापड या ठिकाणी बनवून तयार होत आहे. अशा पद्धतीने सर्व पापड मी तयार करून ते उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवलेले आहे. पाहू शकता, छान असे या ठिकाणी पापड तयार झालेले आहे आणि माझ्या आयुषने देखील छोटे छोटे काही पापड तयार केलेले तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत असतील. म्हणजे इतके सोपे हे पापड तयार करणं आहे, खूप सोपं काम आहे. अगदी तुम्ही कोणाची मदत देखील यासाठी घेऊ शकता. झटपट बनवून तयार होतात आणि ही वाळवण्याची recipe एकदा बनवून तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. छान असे कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस मी वाळवून घेतलेले आहे आणि परफेक्ट असे या ठिकाणी साबुदाणा पापड आपले बनवून तयार झालेले आहे. आपण आता हे छान असे तळण्यासाठी घेणार आहोत. आता उपवासाचे पापड आहे, शेंगदाणा तेलामध्ये मी हे पापड तळून घेणार आहे. तुम्हाला जर साजूक तुपामध्ये तळायचे असतील तर तुम्ही साजूक तुपामध्ये देखील तळून घेऊ शकता. फक्त त्यासाठी वापरलेलं तेल असेल किंवा तूप असेल ते छान असं कडकडीत गरम झालेलं असायला हवं. तेलाचं टेम्परेचर छान असं हाय करायचं, व्यवस्थित असं तेल तापून घ्यायचं. त्यानंतर आपण हा पापड तळल्यानंतर अगदी चौपट फुलतो, परफेक्ट असा हा पापड या ठिकाणी बनवून तयार झाला. recipe करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणाच्या कोणकोणत्या recipes तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सर्व त्या recipes तुम्हाला माझ्या चॅनलवर भरपूर टिप्स आहेत नक्कीच पाहायला मिळतील. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या भरपूर टिप्स आहेत. सर्व recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस मी सुट्टी घेते, पूर्ण आठवडाभर तुम्हाला माझ्या recipes पाहायला मिळतात. हे पहा, छान असे आपले अगदी पांढऱ्या रंगावर परफेक्ट असे साबुदाणा बटाटा पापड या ठिकाणी आपले बनवून तयार झाले. 5 ते 6 पापड मी या ठिकाणी तुम्हाला तळून दाखवत आहे. आणि खूप पातळ पापड तुम्ही तयार केलं ना तरीही चालतो, त्याचा भुगा वगैरे होत नाही. तळल्यानंतर किती खुसखुशीत झाले हे मी तुम्हाला दाखवते. छान असे पापड खुसखुशीत झालेले आहे. तिथे मशीनचा खूप आवाज येत असेल, परंतु थोडाफार आवाज तरी तुम्हाला या पापडचा आला असेल, त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की छान खुसखुशीत असे हे पापड या ठिकाणी बनवून तयार झाले. recipe आवडल्यास लाईक करा आणि कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.